काय सांगाल, आज महाविकास आघाडीची बैठक होती, काय बैठकीमध्ये चर्चा झाल्या, काय निर्णय झाले या ठिकाणी?
महाविकास आघाडीची पहिलीच बैठक जिल्ह्याचे उबाठाचे संपर्क प्रमुख संजय सावंत यांच्या अध्यक्षतेखाली आज मिटिंग झाली.
थोडं सांगा.
सगळ्यांच्या एकमतानं सगळ्यांचा सेन्स घेऊन या ठिकाणी उबाठा गटानं करण बाळासाहेब पवार यांना उमेदवारी जाहीर केली आणि त्याच्यात वरून काही निर्णय झाला यापेक्षा त्यांनी सगळ्यांशी चर्चा केली, सगळ्यांच्या सहमतीनं हा उमेदवार दिला गेलेला आहे. आणि आज आनंद आहे की पहिलीच बैठक त्यांनी काँग्रेस असेल, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि त्यांचा स्वतःचा उबाठा गट असेल, या माध्यमातून जिल्ह्यातल्या सगळ्या प्रमुख नेत्यांना, कार्यकर्त्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं आणि निवडणूक कशी लढायची, कसं आपलं प्लॅनिंग असलं पाहिजे या प्रकारची चर्चा कार्यकर्त्यांसोबत घेतली.
अ, गिरीश महाजन म्हणतायत उबाठाचा फपुटा होईल, डिपॉझिट यांची जप्त होतील,
आता असं आहे, ते सध्या हवेत आहेत. गिरीश महाजन आणि कंपनी जी आहे ही हवेत आहे, त्यामुळे आता कोणाचा फफुटा उडणार आहे काय हे जनता जनार्दन ठरवते. कोणताही निर्णय हा जनता जनतेच्या कोर्टात असतो आणि जनतेने ठरवलेला आहे. मुळामध्ये कोणाचा फफुटा उडणार यापेक्षा ज्या दहा वर्षामध्ये जे प्रश्न निर्माण झाले, या पाच वर्षात जे प्रश्न राज्यात देशात निर्माण झाले त्याला कुठेही आपण न्याय दिला नाही. आज शेतकरी अडचणीत आहे, व्याप मध्यमवर्गीय व्यापारी अडचणीत आहे, सुशिक्षित बेरोजगाराचं प्रमाण वाढलेलं आहे. अशा परिस्थितीत गिरीश महाजनांना या जिल्ह्यासाठी काय केलं हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून गिरीश महाजनांच्या बोलण्यानं काही या गोष्टी होत नाही. एकतर मग त्यांना खूप मोठा ओव्हर कॉन्फिडन्स आहे किंवा त्यांनी काही मतं कशी जुळवली असतील माहीत नाही आणि त्या जोरावर ते बोलत असतील, तर त्याचं उत्तर येणाऱ्या काळात सगळी जनताच देईल.
पाच लाखांनी निवडून येईल म्हणतायत ते. मग
मग त्यांनी काही पाच लाखाचं पाच लाखाचं काही नियोजन करून ठेवलं आहे का, काही घोटाळा करून ठेवला आहे का, त्याचा निर्णय तो चार जूनला होईल, तेराला मतदानात होईल.
घोडा मैदान समोर आहे म्हणे.
थोडा मैदान तर समोर आहे ना, सगळ्यांना समोर आहे. तुमची एवढी चांगली परिस्थिती होती तर मग तुमचे सिटिंग खासदार का सोडून गेले? या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं गिरीश महाजन आणि कंपूनं हुकुमशाहीचे राजकारण सुरू केलं, मला आपल्या माध्यमातून गिरीश महाजनांना प्रश्न विचारायचा आहे की जर जनता जनार्दन तुमच्याबरोबर होती मग ही तिकीटं बदलण्याच्या भानगडीत आपण का पडलात? <clears throat> चौदाला तुमचं सिटिंग खासदार होते, त्यांना लोकांनी चांगल्या मतानं निवडून दिले होते ते ए टी पाटील, त्यांचं तिकीट एकोणावीसला आपण कोणत्या आधारानं कट केलं? त्यानंतर आपण स्मिताताई वाघ यांना तिकीट दिलं होतं, त्यांना ए बी फॉर्म पण मिळालेला होता, फॉर्मसुद्धा भरला गेलेला होता, जो ए बी फॉर्म जोडला गेला होता. स्मिताताई वाघ यांचं तिकीट अचानक का कापण्यात आलं? त्यानंतर आपण उन्मेष पाटील यांना तिकीट दिलं. आता त्यांची कामगिरी चांगली होती, ते देखील महाराष्ट्रात दोन नंबरने निवडून आले होते. अशा परिस्थितीत चोवीसला त्यांचं तिकीट का कापण्यात आलं याची उत्तरं जनता तुम्हाला विचारणार आहे. आणि त्याच ज्या स्मिताताईचं तिकीट आपण एकोणीसला कापलं, परत त्याच तुमच्या उमेदवार झाल्या, याची उत्तरं आपल्याजवळ आहेत का? ती उत्तरं लोकं विचारणार आहेत. एटी नाना पाटलाला तिकीट का कापण्यात आलं, स्मिताताईचं का कापण्यात आलं, उन्मेष पाटलाचं तिकीट का कापण्यात आलं, परत स्मिताताईला का देण्यात आलं, याचं उत्तरं आपल्याला लोकांसमोर द्यावे लागतील. आणि मग पाच लाखाचं मताधिक्य कसं मिळतं ते सांगावं लागेल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.